मित्रांनो, जय जिजाऊ मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. चार पाच वर्षापासून यामध्ये काम करत असताना, एक सेवाभाव म्हणून काम करत असताना आम्हाला सगळ्यात अधिक जे फोन येतात विविध महाराष्ट्राच्या भागातून, की त्या फोनमुळे अक्षरशः कंटाळा आला आम्हाला. सत्तर अडोतीस वाला आमचं सिम हे या कारणामुळे, या फोनच्या कारणामुळे बंद करावं लागलं. याच्या आधी एक आमचा चौऱ्याण्णवचा नंबर होता, तो सुद्धा आम्हाला लोकांच्या फोन कॉल्समुळे बंद करावा लागला. आणि आता आमचे जे काही नंबर चालू आहेत, जे वैयक्तिक वापराचे नंबर आहेत, तर तो नंबर कुठून तरी शोधला जातो किंवा व्हॉट्सअप ग्रुपला जे आम्ही काही ॲडमिन आहोत तर त्या ॲडमिनचा आमचा नंबर घेऊन लोक गरीब घरच्या मुलीच्या नावानं आम्हाला फोन करतात. बरं, हे बहादर फोन करतात ते असतात समजा कुठून तरी महाराष्ट्राच्या एखाद्या जिल्ह्यातून किंवा तालुक्यातून. तुमच्याकडे एखादी कमी शिकलेली गरीब घरची आठवी दहावी शिकलेली मुलगी आहे का? बरं, हा प्रश्न ज्यावेळेस तो व्यक्ती, मी त्याला ओळखत नाही किंवा तो मला ओळखत नाही, मी कुठल्या भागातून बोलतोय हे अजूनही अनेक लोकांना माहिती नाही. प्रश्न असतो की तुमचं ऑफिस कुठं आहे. मग अशा स्थितीमध्ये तो ज्या तालुक्यातून किंवा जिल्ह्यातून फोन करतोय तर त्याच्या आजूबाजूला त्याच्या गावात गरीब मुली नाही आहेत का? मग त्याच्या आजूबाजूच्या त्याच्या गावातल्या गरीब मुलगी या लोफरला ओळखत नाही का आणि तो आम्हाला फोन करतो. अशा कोणी मुली देत असतं का? बरं, तो हा विचार करतोय का की आपल्या घरात जर एखादी गरीब मुलगी असती, आपण गरीब आहे आणि आपल्या कुटुंबात जर एखादी मुलगी असली तर आपण असं फोन कॉल्सवर कुणालाही देऊ का? मग याच्यातून दुसरा एक प्रश्न आम्हाला असतो की तुमचा एक लोकांची फसवणूक होऊ नये म्हणून अनाथ आश्रमाच्या माध्यमातून किंवा गरीब मुलीच्या नावाखाली कशी फसवणूक होते या अनुषंगाने आम्ही एक व्हिडिओ बनवला की अनाथ मुली सोबत लग्न करण्याची एक पद्धत आणि त्याच्या नावाखाली फसवणूक कशी होते या शीर्षकाखाली व्हिडिओ बनवला. मात्र तो व्हिडिओ पूर्ण न पाहता फसवणूक कशी होते या इंट्रोपर्यंत तीस सेकंदाचा व्हिडिओ पाहून लगेच फोन कॉल सुरू, तुमचा आश्रम कुठे आहे, अनाथ मुली तुमच्याकडे आहेत का? अरे दादा, अनाथ मुली काही वाटेवर पडल्या का? आणि अनाथ हा शब्द तुम्ही कुठल्या नैतिक अधिकाराने वापरताय? कारण ह्या अनाथ ज्या मुली, ज्या मुलींना तुम्ही अनाथ म्हणून संबोधताय तर त्या काय रशिया युक्रेनमधून आलेल्या नाही आहेत. वीस वर्षापूर्वी तुम्हीच ज्या मुलींना बेवारस म्हणून रस्त्यावर सोडलं, आता मुली मिळत नाहीत म्हणून त्याच्यासाठी रांगा लावताय आणि त्यांना अनाथ म्हणताय, ते काही वाटेवर पडलं नाही. सिंधुताई सपकाळ हे नाव अख्ख्या महाराष्ट्राला नाही भारताला परिचित आहे. आमच्या विदर्भामध्ये पद्मश्री शंकरबाबा पाळेकर हे सॉरी शंकरबाबा पापळकर हे अनाथांचे बाप किंवा दिव्यांगांचे बाप, जे काही अंध अपंग किंवा निराधार निराश्रित मुलं मुली आहेत तर त्यांचं पालकत्व त्यांना सगळ्यांना मानस पुत्र आणि मानस कन्या म्हणून त्यांनी स्वीकारलेलं आहे. आज ते वयोवृद्ध झालेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून या मुलांचं ते पालकत्व मोठ्या जबाबदारीने निष्ठेनं पार पाडतायत. त्यांची एक मुलगी दोन तीन दिवसापूर्वी जे मानलेली मुलगी दोन्ही डोळ्यांना अंध असलेली एम पी एस सी मध्ये टॉपर करते आणि ह्या टॉपर असणाऱ्या मुलगी ही तुमची म्हणजे चपराशी होण्याची बी तिची ला ते लायकी नाही, तर अशा अनाथ मुलींना तुम्ही संबोधताय. जी लोक वीस वीस वर्ष त्या अनाथ मुला मुलींचं पालनपोषण करतात देवरूपानं, तर ते त्यांचं लग्न थाटातही लावू शकतात. तुम्हाला तो अधिकार नाही आहे अनाथ घरची मुलगी मागण्याचा. आणि त्याची जर असेल तर प्रत्येक अनाथ आश्रमाची ही पद्धत वेगळी असते. उगीच अनाथ आश्रमाच्या नावाखाली जे काही लोक गंडा घालतायत, फसवतायत, तर त्याच्या चुकूनही नादाला लागू नका आणि आम्हाला चुकूनही फोन करू नका. आम्ही कुणाचीही लग्न जुळवत नाही किंवा गरीब घरच्या किंवा अनाथाचे कुठलेही रेफरन्स किंवा पत्ते किंवा मोबाईल नंबर आमच्याकडं नाही आहेत. हे आम्ही फक्त लोकांना सावधगिरी किंवा सावध करण्यासाठी याच्या उद्देशानं हे व्हिडिओ बनवतोय. आणि मग ते असं होते किंवा कुणाला लेकरू समजून खांद्यावर घेतलं तर तो मग कानात सुसू करतोय, अशी परिस्थिती आमची निर्माण झालेली आहे. तर असो मित्रांनो, ज्या काही तुम्ही गरीब घरच्या मुलीच्या नावानं इतराला किंवा कुणालाही फोन करता, तर समजा उदाहरणार्थ माझ्याकडे एखादी गरीब घरची मुलगी आहे, समजा मी एखाद्याला विचारलं की बा आहे मुलगी, देतं का तू अमक्या अमक्या जिल्ह्यामध्ये, आणि त्या मुलीनं समजा त्या मुलीनं समजा लग्न झाल्याच्या नंतर त्या घरातला सोनं नाणं दागिने सगळे पैसे घेऊन ती फसार झाली, तर त्याची जबाबदारी कोण स्वीकारायची? मग म्हणजे आम्ही एका मध्यस्थ म्हणून समजा एखाद्याला स्थळ, अनोळखी स्थळ दाखवलं आणि त्या पोरीनं काहीतरी हे केलं, म्हणजे हा परप्रांतात विक्री करणारा दलाल किंवा मध्यस्थ, मग हे रॅकेट, हे असे रॅकेट महाराष्ट्रभर सक्रिय आहेत आणि ते पोलीस त्यांना वेळोवेळी पकडतातही. नुकतंच एक आता नागपूर साईडला एक आंटीला एका रॅकेटला पकडलं, बीडमध्ये मागे एक नाक रॅकेट पकडलं, नाशिकमध्ये पकडलं. तर या गोष्टीपासून तुम्ही सावध राहण्याऐवजी, आपण आपलं अस्तित्व निर्माण करण्याऐवजी विवाह संस्थेवर अवलंबून राहताय. आम्ही सतरांदा सांगतोय की आमच्याकडे मराठा लग्न अक्षदाचे ग्रुप आहेत, त्या ग्रुपचे तुम्ही ऍडमिन व्हा, तुमचे पाच पाच दहा दहा लोक ओळखीचे त्याच्यामध्ये जोडा आणि आपलेच आपण लग्न जोडू. पण पाच लोकही तुम्हाला ओळखत नाहीत आणि चालले लग्न करायला, तर अशाला लग्न जुळत नसतात. विवाह संस्थेकडे पैसे भरा आणि खुशाल लग्न जुळा, आमची काही हरकत नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.